आपण पाहिलं असेल, पहिले 1, 2, 3 टप्पे होऊन गेलेले आहेत देशात मतदानाचे आणि आज आपण त्याचा जे काही निकाल आहेत, साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे, इंडिया आघाडी पुढे आहे असा सगळ्यांचा अंदाज आहे. आपल्याच माध्यमातून मग काही पत्रकार मित्र असतील, काही सर्वे रिझल्ट असतील, त्याच्यातून कळत आहे की इंडिया आघाडीचा परफॉर्मन्स खूप चांगला असणार आहे. महाराष्ट्र अग्रेसर राहणार या पूर्ण परिवर्तनाच्या वाऱ्यामध्ये आणि महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला, महाविकास आघाडीला जास्तीत जास्त यश मिळेल अशी अपेक्षा आहे. तसंच लडाख असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, इथे देखील इंडिया आघाडीला चांगली मतं मिळतील आणि सीट्स मिळतील अशी अपेक्षा आहे.
आज खास मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या प्रचारात तुम्ही आलेला आहात. कसं पाहताय समोरच्या उमेदवाराला? काय आव्हान कराल नागरिकांना, काय आव्हान
भावी खासदारांना आज भेटायला आलो आणि जनतेचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. कारण एक महत्वाचं आपण पाहिलं असेल, आधी पण आम्ही इथे अनेकदा आलेलो आहोत. मागच्या महिन्यात मला वाटतं निवडणूक सुरू होण्याच्या आधी 6च्या 6 मतदारसंघांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी होत्या, मेळावे होते आणि जणू काही सभा असतील असं तरी रूप होतं.